नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाच्या प्लॉटवर आलेलो. पाहू शकता अशा पद्धतीने जे आता हे फुलं व्हाईट व्हाईट फुलं दिसत आहे आपल्याला, जेही कपाशीमध्ये व्हाईट फुलं असे आपल्याला उमललेले दिसत आहे आता कापूस पिकामध्ये, तर पूर्ण कपाशीमध्ये व्हाईट फुलं दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हाईट फुलं दिसण्याचं एक कारण आहे आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण आहे, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि चांगला निरोगी कापूस घ्यायचा असेल तर आपल्याला जे आता हे फुलं दिसत आहे, फुलावस्थेत बोंडाळीचा पतंग, बोंडाळीचं अळी, बोंडाळीचं जे पतंग असतात किंवा ज्यादा पतंग ॲक्टिव्ह झाले असतील आणि ते फुलामध्ये जाऊन अंडी देत असतात, तर शेतकरी मित्रांनो फुलामध्ये जाऊन अंडी दिल्यानंतर ते फुलामधून कैरीमध्ये अळी जात असते, तर अळी बोंड आळी म्हणत असतात. शेतकरी मित्रांनो, बोंडाळीसाठी आता कंटिन्युअली जे आता फुलं उमललेले आहे याच्यावर स्प्रे झालाच पाहिजे तरच आपली बोंडाळी ही कव्हर होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीच आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे रिझल्टचे असे व्हिडिओ असतात ते आपण कंटिन्युअली टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आता अवस्था अशी आहे की पानं वगैरे हिरवे बी राहिले पाहिजे आणि झटकाही बसायला नको, अशा पद्धतीने आपण जर बोंडाळीचं नियोजन केलं. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही स्प्रे घेत असाल तर आपल्याला 20% क्लोरो येत असतं, तर तेही तुम्ही 40 ते 50 ml जरी स्प्रे घेतला तरी तुमचं जे बोंडाळीचे पतंग वगैरे उडत असतात तेही मरू शकता किंवा बोंडाळी जी नाजूक बोंडाळी असते ती लगेच मरून जात असते. आणि शेतकरी मित्रांनो, जर बाय चान्स तुम्ही आता पाहत असाल किंवा आपल्या कापूस पिकामध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये बोंडाळी दिसते बा, तर शेतकरी मित्रांनो प्रोफेनोफॉस 50% येत असतं. शेतकरी मित्रांनो, प्रोफेनोफॉस आपल्याला 50% येत असतं, ते आपल्याला 25 ते 30 ml आपल्या पूर्ण कापसावर फवारणी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, तेही घेतलं तरी आपल्याला अळीचा हा कंट्रोल हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने या आजच्या कंडिशनला आता जर तुमचं नाजूक पीक आहे याच्यावर आपण प्रोफेनो प्लस सायपर येत असतं, प्रोपेक्स सुपर झालं किंवा क्लोरोप्लस सायपर येत असतं, याचा आपण वापर करू शकत नाही. हे तुम्ही पोळ्याच्या आमोशाला हे दोघं वापरू शकता. पण आजच्या कंडिशनला नाजूक पिकावर फुलधारणाही चालायला पाहिजे, शेंडही आणि पानही रट न होण्यासाठी आपल्याला 20% क्लोरो येत असतं, ते 40 ते 50 ml वापरायचं आहे. त्याच्यानंतर प्लेन प्रोफेनोफॉस 50% येत असतं, ते आपल्याला 25 ते 30 ml वापरायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला फवारणी घ्यायची आहे. जर फुलधारणा जास्तीत जास्त वाढवायची असेल त्यामुळे तुम्ही बोरान वापरू शकता. त्याच्यानंतर गायत्री परफेक्ट येत असतं, ते प्रमाणानुसार चांगल्या पद्धतीने प्रमाणानुसार आपल्याला वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.